या पत्रकार परिषदमध्ये मी प्रथम स्वागत करतो. आपण सर्वजण आमच्या निमंत्रणाला मान देऊन आपण या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिलात, त्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते आमचे बाळासाहेब भाऊ शिंदे, सुहास काका साळुंके असतील, नरेश काका अमृतराव असतील, आम्ही सर्वजण आपल्या सर्वांचं या पत्रकार परिषदमध्ये स्वागत करतो. आजची ही पत्रकार परिषद खरं तर गेल्या 2 दिवसामध्ये आपल्या माध्यमातून, आपल्याच वृत्तपत्राच्या माध्यमातून आम्हाला जी माहिती मिळाली, मग ते मधुकररावजी चव्हाण साहेब असतील किंवा महाविकास आघाडीच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांना जे निवेदन दिलं, तुळजाभवानी अभियांत्रिकी कॉलेज हे बंद केलं जात आहे आणि ते आम्ही बंद होऊ देणार नाही, अशा पद्धतीच्या बातम्या आपल्या माध्यमातून आम्हाला वाचायला मिळाल्या. परंतु अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये किंवा अभियांत्रिकी महाविद्यालय हे बंद खरंच होत आहे का, किंवा ते त्याचं काही रूपांतर होत आहे का, किंवा आज अभियांत्रिकी महाविद्यालय हे कुठल्या परिस्थितीमध्ये आहे, या अभियांत्रिकी महाविद्यालयाची आज विद्यार्थ्यांची काय परिस्थिती आहे, तेथील स्टाफची काय परिस्थिती आहे, हे ज्यांनी निवेदन दिलं किंवा जे आज म्हणतायत की आम्ही ते बंद पडू देणार नाही, त्यांनी कधी त्या गोष्टीचा अभ्यास याच्या अगोदर केलाय असं मला नाही वाटत. माननीय आमदार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार, यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही आम्ही पत्रकार परिषद आपल्या माध्यमातून आलेल्या बातमीच्या उत्तरार्थ किंवा त्यांच्या माध्यमातून जो चुकीचा संदेश पसरवला जातोय तो गैरसमज दूर करण्याच्या बाबतीत ही पत्रकार परिषद आहे. खरं तर तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय हे बंद केले जात आहे याच्यामध्ये कुठलंही वास्तव नाही. तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय या ठिकाणी त्याचं पुनरुज्जीवन करण्यासाठी किंवा त्या तेथील इन्फ्रास्ट्रक्चरला, त्या इन्फ्रास्ट्रक्चरचा एक सदुपयोग उपयोग करण्यासाठी आमदार राणादादांच्या माध्यमातून असेल, तुळजाभवानी मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून असेल, एक जो प्रयत्न केला जातोय तो प्रयत्न असा आहे की तुळजाभवानी महाविद्यालय, तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय आता श्री तुळजाभवानी स्किल विद्यापीठ होणार आहे.
एखादं महाविद्यालय मोठं असतं का एखादी विद्यापीठ मोठं असतं हे आपल्या सर्वांना निश्चितप्रमाणे माहीत आहे. या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंट म्हणजे या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस, मग त्याच्यामध्ये इंजिनिअरिंगचा सुद्धा सहभाग आला, त्याच्यामध्ये विविध डिप्लोमा आला, त्याच्यामध्ये लॉ कॉलेजसारखा कोर्स येऊ शकतो, त्याच्यामध्ये BSc, ITI किंवा आर्किटेक्ट सारखे कोर्स, अनेक कोर्स त्या ठिकाणी परत एकदा होऊ शकतात आणि ते करण्याचा प्रयत्न हा मंदिर ट्रस्ट आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या माध्यमातून होत आहे. MBA सारखा कोर्स असेल, हे सर्व कोर्स या स्किल युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून, श्री तुळजाभवानी स्किल विद्यापीठाच्या माध्यमातून होणार आहेत. आणि असं असताना एखादं महाविद्यालय हे आपण एखादं महाविद्यालय आपण विद्यापीठ करू इच्छितोय याचा अर्थ आपण ती संस्था बंद करू इच्छितोय असा होत नाही. विरोधकांकडून किंवा महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा ज्येष्ठ नेते चव्हाण साहेबांच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून आम्हाला जे समजलं ते असं आहे की त्यांनी तुळजापूर शहरातील तालुक्यातील जनतेच्या मनामध्ये राजकीय द्वेषापोटी किंवा राजकीय द्वेष ठेवून त्यांनी हा गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला आहे आणि सर्वस्वी तो चुकीचा आहे असं आमच्या सर्वांचं मत आहे. स्किल युनिव्हर्सिटी किंवा स्किल डेव्हलपमेंट युनिव्हर्सिटी एक विद्यापीठ असणार आहे, याच्यामध्ये अनेक प्रकारचे नवीन कोर्सेस असतील, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या वाढेल, विद्यार्थ्यांची संख्या वाढल्यानंतर त्या भागामध्ये आर्थिक विकास होईल, मंदिरचा सुद्धा त्या ठिकाणी आर्थिक आता जो बोजा आहे म्हणजे आता जो त्या ठिकाणी तुळजाभवानी अभियांत्रिकामध्ये आज जे आपण तिथल्या प्राध्यापकांची पेमेंट सुद्धा आपण वेळेवर देऊ शकत नाही, कारण तिथे तेवढी आज विद्यार्थ्यांची संख्या नाही. मग ही संख्या आपल्याला वाढवायची असेल तर तिथले कोर्स वाढवले पाहिजे, महाविद्यालयाला त्या ठिकाणी विद्यापीठ केलं पाहिजे. आणि हे करत असताना जे काही प्रयत्न त्या ठिकाणी करायला पाहिजे होते, शासनाकडे तो प्रस्ताव आज तयार आहे, तो शासनाकडे तो प्रस्ताव जातोय आणि त्या माध्यमातून आपलं श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय हे श्री तुळजाभवानी स्किल विद्यापीठ होत आहे. याच्यामध्ये मला असं वाटतं की हा या जागेचा पुनर्जीवन करण्याचा प्रयत्न आहे. आपल्या तुळजापूर शहरातील विद्यार्थ्यांसाठी एक नवीन व्यासपीठ, एक विद्यार्थ्यांसाठी नवीन त्या ठिकाणी एक विद्यापीठ आणि त्या माध्यमातून शैक्षणिक त्या ठिकाणी दर्जा आपल्या तुळजापूर शहराचा सुधारवण्याचा प्रयत्न आहे असं आम्हाला वाटतं. आणि या माध्यमातून आपण जसं की तुळजापूरच्या आपल्या बाजूला टीस आहे, म्हणजे Tata Institute of Social Science आहे, हे सुद्धा एक मोठी युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी आहे. तिथं अख्ख्या देशभरातून विद्यार्थी येतात. तशा पद्धतीने जर या ठिकाणी आपलं श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय हे विद्यापीठ झालं तर त्या ठिकाणी एक मोठं व्यासपीठ आपल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळू शकतं, असं आम्हाला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार आपल्या सर्वांना या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं. जर या बाबतीमध्ये आपल्या काही शंका असतील तर आपण आम्हाला विचारू शकता.
गरीब विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने आता शिक्षण दिलं जातं त्या पद्धतीने देणार नाही.
नाही नाही, देणार नाही असं कसं? आम्ही त्या ठिकाणी मंदिरच्या माध्यमातून जे काही गरजू विद्यार्थी असेल, जसं की आज गरजू विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सुविधा दिल्या जातात, तसंच त्या युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा आपल्या मंदिरच्या माध्यमातून त्या गरजू विद्यार्थ्यांना आपण सुविधा निश्चितप्रमाणे त्या ठिकाणी देणार आहोत.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.